9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोल्यामध्ये जो काही आदिवासी जागतिक दिनाचा जो कार्यक्रम, जो उत्सव आम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे, त्याची आढावा बैठक आणि त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असावी यासाठी आज अकोले तालुका आणि पठार भागातील आदिवासी समाजामध्ये जे काही प्रमुख लोक काम करतात ते सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कार्यक्रमाचं स्वरूप, कार्यक्रमाची रूपरेषा कशी असावी यासाठीची ही बैठक या ठिकाणी आणि पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही सर्वांनी आयोजित केलेली आहे. त्यासाठी आपण सर्वजण, विशेष करून आपण सर्वजण पत्रकार बंधू भगिनी आणि अकोले तालुका आणि पठार भागातून जे काही प्रमुख कार्यकर्ते मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरं तर 9 ऑगस्ट जागतिक स्तरावर एक विश्व आदिवासी दिन म्हणून मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा विशेष करून जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत, बहुल तालुके आहेत, आदिवासी बहुल जो काय भाग आहे ते सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये आमचा आदिवासी बांधव हा आपला सण आहे, उत्सव आहे या भावनेतून एकत्र येऊन हा उत्सव सर्वत्र देशभरामध्ये, जगभरामध्ये, राज्यभरामध्ये तो साजरा केला जातो. या दिवशी आमचा आदिवासी बांधव आपली रूढी परंपरा, चालीरीती, आपली वेशभूषा परिधान करून वेगवेगळी कला सादर करण्यासाठी एकत्र येत असतो. या निमित्तानं आमची संस्कृती जोपासण्याचा, टिकवण्याचं काम ह्या निमित्तानं आमचा आदिवासी बांधव या निमित्तानं त्या दिवशी करत असतो. आणि देशभर, महाराष्ट्रभर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर बिरसा मुंडा, एकलव्य, क्रांतिकारक राया ठाकर यासहित आदिवासी समाजाचे जे काही क्रांतिकारक आहे त्यांच्या विचारांचा, त्यांचा जय जयकार, त्यांचा जयघोष सर्वत्र आपल्याला देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत असतो. आणि म्हणून महाराष्ट्रभर, देशभरामध्ये या क्रांतिकारकांचा जेव्हा जयघोष होतो तेव्हा आमच्यासारख्यांना एका गोष्टीचा अभिमान वाटतं का आम्ही ज्या भागामध्ये जन्म घेतलाय, ज्या भूमीत आम्ही जन्म घेतलाय ती भूमी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांची ही अकोला तालुका ही भूमी आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जो काही आदिवासी जागतिक दिनाचा कार्यक्रम होत असतो, देशभरामध्ये जो काही हा उत्सव साजरा होतो, अकोल्यामध्ये ह्या दिनाला ह्या क्रांतिकारकांची जन्मभूमी असल्यामुळे या ठिकाणी एक वेगळं महत्त्व या निमित्ताने ह्या दिनाला प्राप्त होत असतं. आणि म्हणून दरवर्षी आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव या तालुक्यामध्ये अत्यंत दिमाखामध्ये आम्ही साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. त्याची पूर्वतयारी आमची सर्वांची झालेली आहे. गेली महिना दीड महिन्यापासून अकोले तालुक्यामध्ये हा उत्सव दिमाखामध्ये साजरा होईल, आपले आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतील, त्यासाठी जी जी काही तयारी करणं अपेक्षित होतं, जे जे काही नियोजन करणं अपेक्षित होतं, ते नियोजन आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या दीड महिन्यामध्ये केलेलं आहे. अकोले तालुका आणि पठार भागामध्ये जे आदिवासी समाजाची जी काही गावं आहेत, ज्या आदिवासी समाजाच्या ज्या काही वाड्या आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन समाजाला आम्ही हे आव्हान केलं, विनंती केली का आपला सण आहे, आपण त्या सणाला तो उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी आलं पाहिजे. आणि म्हणून आजपर्यंत आमची ती सगळी तयारी झालेली आहे. अकोला तालुका आणि पठार भाग या सर्व गावांमध्ये जिथं जिथं जाणं शक्य होतं आम्ही तिथं जाऊन कॉर्नर बैठका, कॉर्नर सभा, विभागवार काही मिटिंगा, विभागवार काही मेळावे आम्ही सर्व घेऊन आता आमचे सर्वांचे निरोप देऊन ह्या कार्यक्रमाचे आमचे सर्वांचे झालेले. त्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा उत्सव सर्वत्र आपल्या सर्वांना बघायला मिळतो. मागच्या वर्षीचा आम्हाला अनुभव जरा वेगळा होता, परंतु ह्या वर्षीचा आनंद या सर्व आदिवासी बांधवांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा ह्या दिनाचा आम्हाला या निमित्तानं बघायला मिळतो. आणि म्हणून मागच्या वर्षीची तयारी करत असताना आमच्या 23 रॅल्या अकोले शहरामध्ये दाखल झाल्या होत्या, परंतु या वर्षीचा ह्या रॅल्यांचा आकडा आमचा जरा डबल झालेला आहे. आणि म्हणून मुळापट्टा, प्रवरा, आढळा, चाळीसगाव, डांगण आणि पठार भाग या 5 विभागांमधून 50 ते 60 रॅल्या आमच्या अकोल्यामध्ये त्या ठिकाणी दाखल होणार आहे. आणि म्हणून मागच्या वर्षीचा तो सगळा कार्यक्रमाचा अनुभव लक्षात घेता यावर्षी अकोले शहरामध्ये वाहतुकीला कोंडी होणार नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी काही नियमावली काही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या पण काही सूचना आम्हाला होत्या, त्या सूचनांचं देखील सुद्धा पालन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वर्षी सगळ्या भागांमधून रॅली अकोल्यात आल्या आणि अकोल्यामध्ये ट्रॅफिक जाम झाली, सर्वत्र ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. तो ह्यावेळेस होऊ नये म्हणून आम्ही थोडीशी काळजी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. मुळा पट्ट्यातून ज्या काही 10-12 रॅल्या अकोल्यामध्ये दाखल ज्या काही होणार आहे, प्रत्येक रॅलीला डीजे आणि बँजो कमी आवाजात, जे काही पोलीस प्रशासनाचे जे काही नियम आहे त्या नियमांचं पालन करून त्या रॅल्या अकोल्यामध्ये दाखल ज्या होणार होत्या त्या आम्ही विठ्ठल लॉन्सला आम्ही डायव्हर्ट केलेल्या आहे. म्हणजे मुळा पट्ट्यातून म्हणजे ब्राह्मणवाडा, करंडी, आबिदखीन, कोतुळ मार्गे, लहित, शिदोर फाटे मार्गे त्या मुळा पट्ट्यातले ज्या काही 10-12 आमच्या ज्या काही रॅल्या आहेत त्या नियमांचं पालन करून सुगाव फाट्यामार्गे चौकामध्ये येतील. तिथून त्या रॅली आमच्या डीजे बँजो जे काय असेल ते विठ्ठल लॉन्सला ते तिथं दाखल होतील. इकडनं राजूर पट्ट्यातल्या ज्या काही 10-12 आमच्या ज्या मिरवणुका ज्या रॅल्या आहे त्या इंदुरी फाट्यापर्यंत येतील. तिथून मेंदुरी फाटा अगस्ती मार्गे विठ्ठल लॉन्स तिकडल्या त्या रॅल्या विठ्ठल लॉन्सला दाखल होतील. प्रवरा पट्ट्यातला हा जो काही इकडला भाग आहे तो शक्य होईल तेवढा इंदुरी फाट्यामार्गे आम्ही त्या रॅल्या तिकडं पाठवतोय. देवठाणवरून ज्या काही रॅल्या येणार आहे, मग समजा देवठाण आहे, विरगाव, सावरगाव, तो जो काय तिकडला सगळा भाग आहे, गर्दनी, उंचकडव गर्दी सगळी, त्या सगळ्या रॅल्या नियमांचं पालन करून त्या विठ्ठल लॉन्सला दाखल होतील. आणि या सगळ्या रॅल्या एकदा दाखल झाल्या की बरोबर 2 ते 2:30 या दरम्यान Vitthal lawns, modern high school, Mahatma Phule चौक तिथं ते येतील. महात्मा फुले चौकामध्ये क्रांतिकारकांसाठी अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी एक स्टेज आम्ही त्या ठिकाणी तयार करणार आहे. सुरुवातीला अभिवादन आम्ही सगळेजण करू आणि अकोले शहरातून आदिवासी पारंपरिक पद्धतीनं जे काही आमचे कलापथक आहेत, जे वेगवेगळे कलापथकांचे जे काही सहभाग घेतलेला आहे ते आमच्या सगळ्यांच्या पुढे राहतील आणि एक शोभयात्रा, एक चांगल्या प्रकारची उत्साहाची मिरवणूक, रॅली ही अकोले शहरातून आम्ही त्या ठिकाणी पार पाडू. चौकानं महात्मा फुले चौकातून बस स्थानकापर्यंत येईल, त्याच्यानंतर बाजार तळाकडे ती सगळी ती मिरवणूक जाईल आणि पुन्हा युटर्न मारून आमचा तो प्रयत्न आहे खाली चौकात त्याचा समारोप करायचा. पण काही पोलीस प्रशासनानं सकाळी आम्हाला काही सूचना दिलेल्या आहे, त्यांचं म्हणणं आहे का शक्यतो एका दिशेकून जी रॅली येईल ती एकाच दिशेला आपण तिचा समारोप करा, अशा सूचना आम्हाला सर्वांना दिलेल्या आहे. आम्ही तो प्रयत्न करायचा, आम्ही तो प्रयत्न, तो निर्णय घ्यायचा, आम्ही तो प्रयत्न करू, परंतु आमच्याकडून वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. अकोले शहरातले जे काही व्यापारी, आमचा जो काही बंधू भगिनी जो काही वर्ग आहे त्यांना देखील सुद्धा आमचा त्रास होणार नाही. परंतु हा उत्सव हा आमचा एकट्याचा नाही, आमच्या कोणाच्याच घरच्याचं ते लग्न नाही, हा कार्यक्रम समाजाचा आहे आणि तो उत्सव उत्सवाच्या पद्धतीनं तो झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आमची सर्वांची एकी, आमचं सर्वांचं आदिवासी संस्कृतीचं दर्शन, बाकी या सगळ्या गोष्टीचं पण त्या ठिकाणी आम्हाला आता उत्सव या ठिकाणी साजरा करायचा आहे. आणि म्हणून मागच्या वर्षी जो काय गोंधळ थोडाफार आमच्याकडून नियोजन जरा बिघडलं होतं, कारण का रॅल्या सगळ्या बाजूने आल्या आणि ते एकत्र अकोल्यामध्ये एंट्री झाल्यामुळं ती सगळी ट्रॅफिक या ठिकाणी जाम झाली होती. आणि म्हणून आम्ही एकाच दिशेनं आम्ही सगळेजण यायचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं जमण्याचं ठिकाण हे विठ्ठल लॉन्स आहे, तिथून ती रॅली बाजार तळाकडे येईल आणि पुन्हा युटर्न मारून समारोपाला महात्मा फुले चौकामध्ये आम्ही तो घेऊन जाण्याचा आम्ही तो आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून गावागावांमध्ये आमचे सर्वांचे निरोप देऊन झालेले आहेत. प्रचंड उत्साह गावागावांमध्ये या सगळ्या आदिवासी बांधवांमध्ये आम्हाला बघायला मिळतो.
60% आमची सगळी लोक आदिवासी समाजाची या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे आणि 40% हा सगळा खालचा जो काही आमचा बहुजन समाजाचा भाग आहे, त्या गावातली काही समाजाचा भाग आहे, त्या गावातली काही प्रमुख लोक आमच्या त्या रॅलीमध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि म्हणून आमची ह्या निमित्तानं प्रशासनाला आणि बाकीच्या अकोले शहरातील व्यापाऱ्यांना एक आमची नम्रपणाने विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही अत्यंत शिस्तीत, नियोजनबद्ध आम्ही तो आयोजित केलेला आहे आणि म्हणून तुमचं सर्वांचं सहकार्य ठेवा. हा एक उत्सव आहे. या कार्यक्रमाला कोण लोक एकत्र येऊन तो कार्यक्रम करतात त्याचं आपण सर्वांनी थोडंसं आत्मपरीक्षण करणं आपण सर्वांनी गरज आहे. करतं राजकीय सामाजिक दृष्ट्या आमचा आदिवासी बांधव हा मागासले होता, प्रवाहाच्या बाहेर होता. किमान ह्या आदिवासी दिनाचं औचित्य साधून ही सगळी भोळी भाबडी गोरगरीब लोक ह्या निमित्ताने एकत्र येत आहे. त्याला विरोध करण्यापेक्षा त्याचं स्वागत आपण सर्वांनी करा. एखादा क्राऊड जेव्हा अकोले शहरात येतो, बाजारपेठेमध्ये येतो, तेव्हा त्या लोकांचा, त्या क्राऊडचा फायदा हा व्यापाऱ्यांना होत असतो. जो माणूस अकोल्यात येतो तो 2 रुपयाची काही ना काही खरेदी करूनच तो घरी जाणार आहे आणि म्हणून जेव्हा लोक आपल्याकडे येतात तेव्हा आपल्याला त्याचा फायदा होत असतो. हा मागील वर्षाचा पण अनुभव आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे आणि म्हणून त्याला विरोध करण्यापेक्षा, त्याला टीका टिप्पणी करण्यापेक्षा या सर्व गोरगरीब लोकांचं आपण सर्वांनी स्वागत करावं. आम्ही त्याची चांगल्या प्रकारची तयारी आम्ही या निमित्तानं केलेली आहे आणि म्हणून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त या तालुक्यातली आणि पठार भागातली तयारी पाहता जवळजवळ आमचं सर्वांचं एक कॉन्फिडन्स आहे की आदिवासी हजारोंच्या संख्येनं हा समाज बांधव एकत्र येईल, एक उत्साहामध्ये आपला उत्सव अकोले शहरामध्ये साजरा करील. परत परत सांगतो, आमच्याकडून कोणाला त्रास होणार नाही, आमचा तो हेतू पण नाही. आदिवासी बांधवांचा हा एक उत्सव आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी तो उत्सव साजरा केला पाहिजे. अतिरेक होणार नाही त्याची काळजी आम्ही सर्वजण घेऊ, परंतु कृपा करून कोणीही त्याला विरोध करू नका. आम्ही आमच्याकडून ज्या काय मागं समजा काय गोंधळ झालता ते गोंधळ ह्यावेळेस होणार नाही. एका लाईनीलाच ते डीजे बेंजो जे काही मिरवणुका राहतील त्या व्यवस्थितपणाने आम्ही अकोले शहरातून ते पार पाडणार आहे. आणि म्हणून ह्या निमित्तानं एक आदिवासी बांधवांच्या एकीचं दर्शन, आदिवासी समाजाची जे काही रूढी परंपरा, जे काही संस्कृती आहे त्याचं देखील सुद्धा दर्शन ह्या निमित्तानं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून 9 तारखेला अकोले शहरामध्ये प्रचंड मोठी गर्दी ह्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळेल. त्यासाठी अनेकांच्या मनामध्ये जो काही संभ्रम होता का बाबा इथून मागे ज्या काही लोकांच्या प्रेस झाल्या, आपल्यापैकी अनेक लोकांनी प्रश्न विचारले होते का बाबा आतापर्यंत अकोले शहरामध्ये पोलीस प्रोटेक्शनची गरज पडली नाही आणि ह्या वर्षीच्या जागतिक आदिवासी दिनालाच का पोलीस बंदोबस्ताची गरज पडते.
नियोजन करणार हे आम्ही आहे. ज्यानं नियोजन केलं त्याला गरज पडली म्हणून आम्ही ते आमच्या पद्धतीने ते आम्ही नियोजन केलंय. आता आम्ही 1.5 महिना ह्या कार्यक्रमाची तयारी करतोय. आम्हाला माहिती आहे किती लोक येऊ शकतात आणि अकोल्यातली आता सध्याची परिस्थिती लक्षात घेता एक साधी मोटरसायकल जर तिरकी जर झाली तरी 15-20 मिनिटं अकोले शहरामध्ये ट्रॅफिक जाम होत असते. आणि म्हणून मागच्या वेळेस जो आम्ही कार्यक्रम केला तेव्हा पण तो काय माझ्या घरचा कार्यक्रम नव्हता, तो समाजाचा कार्यक्रम होता, तो आम्ही केला. परंतु दुर्दैवानं ट्रॅफिक जाम बाकीच्या गोष्टी झाल्या नाही आणि नंतर काही लोकांनी आम्हाला थोडंसं टार्गेट केलं, टीका टिप्पणी केली आणि म्हणून तो प्रकार ह्यावेळेस होऊ नये म्हणून आम्ही थोडंसं ती काळजी ह्या वर्षीची आम्ही ती घेतलेली आहे. आणि म्हणून उत्सव पण साजरा झाला पाहिजे, ट्रॅफिक पण जाम झाली नाही पाहिजे, व्यापाऱ्यांना पण त्रास झाला नाही पाहिजे, जी लोक बाजारपेठेमध्ये सर्वसामान्य जी लोक येणार आहे त्यांना पण आमचा त्रास नको म्हणून आम्ही ती विनंती केलेली आहे. पोलीस प्रशासनानं आम्हाला ती सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आम्ही पण ती काळजी करतोय. उद्या कार्यक्रम झाल्यानंतर परत 4 लोक राजकीय द्वेषापोटी एकत्र येणार आणि मग यांनी तो धिंगाणा घातला आणि यांनी तो राडा केला, असं सगळं होण्यापेक्षा ती काळजी ह्या वर्षी आम्ही ती सगळ्यांनी घेतलेली आहे. फक्त मला एक विनंती करायची आहे, आता आम्ही हे सगळं का करतोय, का हा एक उत्सव नुसता अकोल्यातच साजरा होतोय अशातला काय भाग नाही, महाराष्ट्रभर आणि देशभर आणि जगामध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम तो होतोय, तो काय अकोल्यात होत नाही. समाज म्हणून आमच्या पण काही जबाबदारी आहे का समाजाला एकत्र करणं, त्यांचं प्रबोधन करणं, हा आमचा सर्वांचा सण आहे, तो उत्सव साजरा करणं ते आम्ही करण्याचा तो प्रयत्न करतोय. आणि म्हणून समाज म्हणून आमची जी काही जबाबदारी तो आम्ही करण्याचा ह्या निमित्तानं प्रयत्न आमचा सर्वांचा राहणार आहे. अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकरेंची ही जन्मभूमी आहे आणि म्हणून इथं आदिवासी बांधव एकत्र येऊन तो उत्सव साजरा नाही करणार तर मग मला वाटतं कुठं तो साजरा करणार, असा एक सगळ्यांपुढं तो एक प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही तो निर्णय घेतलाय की आम्ही सर्वजण एकत्र येऊन, म्हणजे आमच्या नियोजनामध्ये जी काही लोक आहे आम्ही तो 1.5 महिन्यापासून ती आम्ही सगळ्यांची तयारी केलेली आहे. कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि कार्यक्रम करणं ही साधी गोष्ट नसते. 100-500 लोक आणायला सोपं आहे, पण जेव्हा 40-50 हजार जेव्हा लोक आपल्याला आणायची राहतात तेव्हा ती तयारी पण त्या ताकदीनं ती करायची राहती. गेली 1.5 महिना आमच्या सगळे कार्यकर्ते गावागावांमध्ये जात आहे, निरोप देत आहे, रॅल्या फायनल करताय, जिथं काय कमी पडल तिथं ती मदत करून त्या कार्यक्रमाला लोक कशी येतील अशी व्यवस्था आम्ही सर्वजण करतोय. आणि म्हणून नुसतं इथं येऊन बसणं आणि आम्ही कार्यक्रम करणार, कार्यक्रम अशा पद्धतीनं होत नाही, त्याला काही वेगळ्या जबाबदाऱ्या घेऊन ते कार्यक्रम करावे लागतात. आणि म्हणून आम्ही ते सगळेजण केलंय. कार्यक्रमाला झेंड्यांपासून तर दांड्यांपर्यंत आणि दांड्यांपासून तर लोक आणेपर्यंत या सगळ्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात आणि म्हणून ती आम्ही सर्वांनी ती तयारी केलेली आहे. आमचे झेंडे तयार झालेत, आमच्या झेंड्यांचे काठे पण आमच्या तयार झाल्यात. नुसते नेतेच कार्यक्रमाला येणार नाही तर आमच्याबरोबर हजारो आदिवासी बांधव याच्यामध्ये सहभागी कशी होतील त्याचं नियोजन, त्याची तयारी आमच्या सर्वांची झालेली आहे. गावागावांमध्ये निरोप गेलेत, विभाग विभागांमध्ये रॅल्यांचं नियोजन आमचं झालेलं आहे. आतापर्यंत 57 रॅली आमच्या ह्या सगळ्या चारी भागातून आमच्या फायनल झालेले आहे. सकाळी 8 ते 11 पर्यंत गावगावांमध्ये ते मिरवणुका करतील आणि प्रत्येक मिरवणूक विठ्ठल लॉन्सला दाखल होईल. सगळ्या रॅल्या 1 वाजेपर्यंत आमच्या विठ्ठल लॉन्सला दाखल होतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि बरोबर 2 ते 2:30 या दरम्यान 9 ऑगस्टला सगळा मॉब, सगळी रॅल्या अकोले शहरामध्ये तो उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी दाखल होतील. 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोले शहरामध्ये एक प्रचंड मोठं आदिवासी बांधवांचं वादळ हे अकोल्यामध्ये दाखल होईल. एक चांगल्या ताकदीनं हजारो आदिवासी बांधव तो उत्सव या ठिकाणी साजरा करतील, त्यासाठी आमची सगळी तयारी सुरू आहे. आज आमचा सगळा प्रोग्राम फायनल झालेला आहे, फक्त जमायचं कुठं, निघायचं कसं ते सांगण्यासाठी ही सगळी तयारी आम्ही सर्वांनी केलेली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षी आदिवासी बांधवांची संख्या ही डबल टिबल असणार आहे आणि म्हणून त्या निमित्तानं आदिवासी बांधवांची ताकद, आदिवासी बांधवांचे एक एकीचं दर्शन, आदिवासी बांधवांचा हा उत्सव आपल्या सर्वांना तो बघायला मिळेल. कृपा करून मागच्या वेळेस जे काय झालं, ज्या टीका टिप्पण्या झाल्या ते कोणी करू नका. आज जशी या गोरगरीब लोकांची जशी आम्हाला सर्वांना गरज आहे, तशी जी लोक आमच्या विरोधात काही वेगवेगळे षडयंत्र उभे करतात त्यांना सुद्धा ह्या लोकांचा फायदा आहे. आणि म्हणून ही सगळी लोक, गोरगरीब लोक जर एकत्र येत असतील तर मला वाटतं त्याला विरोध करण्यापेक्षा या बांधवांचं स्वागत करा, एक चांगल्या पद्धतीने त्यांना एकत्र घेऊन या. आम्ही एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि एक प्रचंड मोठा कार्यक्रम अकोले शहरामध्ये शिस्तीत तो साजरा करण्याचा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. पोलीस प्रशासनाचा ज्या काही सूचना असतील आम्ही त्या सर्व सूचनांचं आम्ही सर्वजण पालन करू. आमचा हेतू अकोलेकरांना त्रास देणं, आमचा हेतू व्यापाऱ्यांना त्रास देणं, आमचा हेतू पोलिसांना त्रास देणं मुळीच नाही. आमचा हेतू एकच आहे की 9 ऑगस्ट हा आमच्या सर्वांचा सण आहे आणि तो क्रांतिकारकांच्या जन्मभूमीमध्ये अत्यंत दिमाखात मोठ्या ताकदीनं साजरा झाला पाहिजे, हा आमचा सर्वांचा हेतू आहे. आणि म्हणून ती तयारी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलेली आहे. 9 ऑगस्टला राज्यात कुठं कार्यक्रम होतील तिथं होतील, ती आमच्या आनंदाची, आमच्यासाठी ती आनंदाची बाब आहे. परंतु 9 ऑगस्टला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांच्या जन्मभूमीमध्ये आदिवासींचा आवाज घुमणार, तो कोणी रोखू शकत नाही. त्याच्यासाठी जे काही नियोजन करता येईल, जे काही शिस्त पाळता येईल ते आम्ही सर्वांनी शिस्तीत तो कार्यक्रम करू. परंतु आदिवासींचा 9 तारखेला या अकोले शहरामध्ये आवाज घुमेल आणि आम्ही ती तयारी या निमित्तानं सर्वांनी केलेली आहे. आपण सर्वजण या बैठकीसाठी आणि पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण अत्यंत मोठ्या संख्येनं या निमित्तानं उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि जाता जाता एक गोष्ट आपल्याला सांगतो, आता आपली सर्वांची तयारी सगळ्यांची झालेली आहे. आता आपल्याला उत्सुकता आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं एकत्र यावं. या तालुक्याला आपल्या एकीचं, या तालुक्याला आपल्या संस्कृतीचं, या तालुक्याला आपल्या रूढी परंपरेचं दर्शन ह्या निमित्तानं आपल्याला करायचंय. त्यासाठी गावागावांमधून अत्यंत मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.